गेल्या एक वर्षभरापूर्वी vanraj andekar हा जो राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे याचा काही लोकांनी खून केला होता. या खुनामध्ये जो गणेश कोमकर हा जो आरोपी होता, जो आता सध्या जेलमध्ये आहे, याला याचाच मुलगा जो Ayush komkar याला दोन दिवसापूर्वी म्हणजे गेल्या शुक्रवारी आंदेकर टोळीनी त्याला त्याचा खून करण्यात आला. त्याला त्याच्यावर गोळीबार करून तो जागीच मेला. यानंतर हे जे युद्ध आहे, पहिला मामा मेला, त्यानंतर भाचा मेला, यानंतर हे युद्ध रंगत चाललं आहे. आज त्याच जो आयुष ayush komkar आहे याचा मृतदेह आज पुण्यातील स्मशानभूमीत आणला आहे. त्याच्या त्या ज्या पथिरवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. पण खूप मोठ्या पोलीस फाट्या पोलीस पोलीस बंदोबस्तामध्ये हा मृतदेह इथे आणण्यात आला आणि खूप कमी नातेवाईकांची या ठिकाणी उपस्थिती आहे. पुढे नेमकं या या ज्या खून खटला आहे यामध्ये अजून किती आरोपी सापडतात? आतापर्यंत दोन आरोपी सापडले आहेत आणि यामध्ये नेमकं अजून टोळी युद्ध कसं आहे, यानंतर जे bandu andekar आहेत त्यांच्या त्यांच्यासहित अकरा जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. नेमकं यामध्ये आता सध्या दोन आरोपी सापडले आहेत. यानंतर एकूण आता यामध्ये किती आरोपींचा समावेश आहे हे हळूहळू पोलीस तपास करून काढणारच आहेत. हा सर्व तपासाचा भाग राहिला. पण आता सध्या पाहायला गेलं तर आपण या स्मशानभूमी जी वैकुंठ वैकुंठ स्मशानभूमी आहे, खूप मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि पाहायला गेलं तर या ठिकाणी पोलीस अत्यंत बारकाईने नजर ठेवून आहेत. नेमकी कोणती घटना घडू नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे आणि खूप कमी नातेवाईकांमध्ये हा अंत्यसंस्कार पार पाडण्यात आला आहे. नेमकं आता पोलीस कशा प्रकारे या सर्व प्रकरणात तपास करतात हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.